नमस्कार, मी प्रियंका. हा माझा फर्स्ट फूड ब्लॉग आहे, त्यामुळे मी विचार केला की काहीतरी स्वीट असं बनवूया, म्हणून मी Gulabjamunची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. I hope तुम्हाला आवडेल.
कसं झालंय? छान आहे.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाउलमध्ये साखर घेतलेली आहे. पाव किलो साखर आहे. पाव किलो खव्यासाठी पाव किलो साखर आपल्याला लागेल. तर यात आपण पातेल्यात काढून घेऊया. सर्वप्रथम आपण पाक बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला जेवढ्या वाटीने आपण साखर घेतलेली आहे त्याच वाटीने आपण त्यामध्ये पाणी ॲड करूया. एक वाटी साखरेसाठी आपल्याला दोन वाटी पाणी ॲड करायचं आहे. पाक आपल्याला एकदम परफेक्ट हवा आहे Gulabjamunसाठी. तर आपल्याला पाक करताना किंवा पाक शिजवताना आपल्याला हा जो पाक आहे तो एक तारी किंवा दोन तारी बनवायचा नाही आहे. तर मी आता त्या मीडियम फ्लेमवरती पाक शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी आपण योग्य ती प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग आपला पाक खूप घट्ट होतो. या पद्धतीने आपल्याला साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे. परफेक्ट असा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे Gulabjamunसाठी. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित पाक शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे पूर्ण. आता पहा तुम्ही साखर विरघळत आलेली आहे. पाहू शकता तुम्ही पूर्ण साखर विरघळलेली आहे. आता आपण एक उकळी आणून घेऊया पाकाला. इथे मी मैदा घेतलेला आहे, दोन चमचे मोठे. केसर भिजत घातलेलं आहे Gulabjamunमध्ये टाकण्यासाठी आणि विलायचीची पूड घेतलेली आहे अर्धा चमचा. हे सर्व साहित्य मी घेतलेले आहे. इथे मी पाव किलो खवा घेतलेला आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही पाकाला एक उकळी आलेली आहे. अशा प्रकारे एक उकळी आणून घ्यायची आणि गॅसची फ्लेम लो करायची आणि पाक हा चार मिनटं शिजत ठेवायचा आपल्याला शिजत ठेवायचा आहे. मी गॅसची फ्लेम लो करून घेते. गॅसची फ्लेम लो करून आपल्याला पाक हा चार मिनटं शिजत ठेवायचा आहे.
आता गॅस आपण लो बंद बंद करून घेऊया आणि त्याच्यामध्ये वेलची पूड आपण ॲड करून घेऊ आणि पाक हा आपण आता थंड करायला ठेवूया. मिक्स करून घेऊ सगळं मिश्रण. आता व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, वेलची पूड छान मिक्स केलेली आहे. आता इथे खवा आपण मळून घेऊया, व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे. मार्केटमध्ये आपण जातो तेव्हा येलो कलरचाच खवा घेऊन यायचा, तो खवा चांगला असतो, व्हाईट कलरचा घ्यायचा नाही शक्यतो तर. आणि आता आपण इथे खवा व्यवस्थित मळून घेऊया. खवा व्यवस्थित मळून घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तुमचे Gulabjamun हे फुटू शकतात, त्याला चिरा पडू शकतात. त्याच्यामुळे हे मिश्रण एकत्रित करून मिसळून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथे हीच सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे तुमची. ही स्टेप तुम्ही व्यवस्थित करा, शक्यतो तर कंटाळा करू नका. अशा प्रकारे हा एकत्र मळून झालेला आहे. खवा खूप मऊ झालेला आहे, पण मला हा जरासा सैलसर वाटत आहे खवा थोडासा. इकडे मी पाक पाकामध्ये आता केसर मिक्स करत आहे. केसर मिक्स करून झाले घेत आहे. मी आता पाक गार करायला ठेवत आहे. तर आता आपण पाक झाकून ठेवूया. आता इथे मी खवा मळून घेतलेला आहे. तर आता हा बघा, तुम्ही प-, पाहू शकता की आता कसा मऊ मऊसर आणि गोळा तयार होऊ लागलेला आहे त्याच्यामध्ये. तर मला थोडासा लूज आणि सैलसर वाटत आहे, तर त्यासाठी मी ना त्याच्यामध्ये अर्धा जे दोन चमचे मी घेतले होते मैदा, त्यातमधला एक चमचा मी ॲड करून घेतलेला आहे. आणि परत मी म खवा व्यवस्थित मळून घेत आहे. आणि मी जर तुमचा खवा व्यवस्थित मळला नाही गेला तर तुमचे Gulabjamun परफेक्ट होणार नाहीत. तर मी आता व्यवस्थित खवा मळून घेत आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. खवा मळून घेतल्यानंतर मला अजून पण थोडासा सैलसर वाटत आहे, तर त्यासाठी मी नाही का परत अजून मैदा ॲड करत आहे त्यामध्ये. आणि आता व्यवस्थित परत मी मिक्स करून घेत आहे खवा अशा पद्धतीने. आणि आता मला परफेक्ट असा खवा मळून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आता गोळा तयार होत आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मऊसर असा गोळा करून घ्यायचा आहे. आणि ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे, कंटाळा करायचा नाही, खवा व्यवस्थित मळून घ्यायचा. आणि आता आपण Gulabjamun बनवून घेऊया. तर आता तुम्ही पाहू शकता मी Gulabjamun बनवायला चालू केलेला आहे. तर आता Gulabjamun तुम्ही ह्या पद्धतीने हातावरती दोन्ही तळाच्या हातामध्ये अशा गोल आकाराचे हळूवारपणे गोल आकार करून घ्यायचा आहे, गोल करून घ्यायचे आहेत.
इथे पाहू शकता तर तुम्ही Gulabjamun किती छान झालेला आहे आणि तुम्ही व्यवस्थित पहा, हा फुटत पण नाही आहे. आणि तुम्ही व्यवस्थित जवळून पहा, दाखवते मी तुम्हाला की गुलाबजामुनला कुठे चीर पण पडलेली नाही आहे. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित जर खवा मळून घेतला तर आपल्या प Gulabjamun हे परफेक्ट होतात आणि तेलात पडल्यानंतर ते फुटत पण नाही आहेत. अशा पद्धतीने मी आता तुम्हाला दुसरा पण करून दाखवते. तुम्ही पहा, हा व्यवस्थित हातामध्ये घेऊन असा गोल आकाराचा व्यवस्थित हळूवारपणे करून घ्यायचा आहे. इथे मी आता दोन तुम्हाला करून दाखवलेले आहेत. अशाच पद्धतीने मी आता बाकीचे पण करून घेते सगळे. आणि एका साईडला आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे मीडियम फ्लेमवरती. अगदी जास्तही आपल्याला गरम करायचं नाही आहे. तेल व्यवस्थित तापलं तर नाही का Gulabjamun खूप व्यवस्थित तळून निघतात. इथे तुम्ही आता पाहू शकता माझे Gulabjamun सर्व बनवून झालेले आहेत. आता आपण Gulabjamun तळायला घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आता आपण Gulabjamun सोडून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व Gulabjamun मी आता सोडून घेते. अशा पद्धतीने हलक्या हाताने चमच्याने साईडकडून आपल्याला तेल फिरवून घ्यायचं आहे. तेलामध्ये चमचा गुलाबजामुनच्या साईडकडून एकदम असं गुलाबजामुनच्या मध्यभागी चमचा नाही फिरवायचा, साईडकडून पहिल्यांदा फिरवायचा आणि मग मध्यभागी फिरवायचा. गुलाबजामुनला टच न करता आपल्याला चारी बाजूने Gulabjamun व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आता आपल्या दोन्ही साईडकडून Gulabjamun कसे मस्त फ्राय झाले आहेत आणि किती फुगलेले दिसत आहेत ते.
तुम्ही पाहू शकताय किती सुडौल असे Gulabjamun दिसत आहेत.
आणि चारी बाजूने आपण व्यवस्थित ते भा व्यवस्थित फ्राय करून घेऊ.
बस का एवढेच? बस एवढेच है ना?
सर्व Gulabjamun आता आपण पाकात सोडून घेऊया. इथे तुम्हाला मी दाखवते, बघा का किती क्रिस्पी झालेला आहे Gulabjamun. आणि आता आपण सर्व पद्धती अशा पद्धतीने पाकात सोडून घेतलेली आहेत Gulabjamun. आता मी तुम्हाला एक Gulabjamun कट करून दाखवते. आणि अशा आपल्या पद्धतीने Gulabjamun बनवून तयार आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा माझा फर्स्टच ब्लॉग आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता आता Gulabjamun मी तुम्हाला चिरून दाखवलेला आहे. जसा जसा पाक मुरेल तसं तसं Gulabjamun अजून विरघळणारे, तोंडात जिवेस चविष्ट.